नमस्कार. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद देवगिरी प्रांत म्हणून आपण एक सध्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची कमी होत जाणारी जी उपस्थिती आहे या चिंताजनक प्रश्नावर एक सर्वेक्षण अभियान राबवत आहोत, ज्यामध्ये शैक्षणिक क्षेत्रातील 6 घटकांना घेऊन आपण हे सर्वेक्षण अभियान राबवतो, ज्यामध्ये विद्यार्थी, प्राध्यापक, पालक, प्राचार्य, संस्थाचालक आणि विद्यापीठ अधिकारी अशा या 6 घटकांचा यामध्ये समावेश असणार आहे. हे सर्वेक्षण अभियान आपण प्रामुख्याने 3 विद्यापीठ, जे की आपले कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव, छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आणि त्याचबरोबर स्वामी रामानंद तीर्थ हे नांदेड येथील विद्यापीठ, अशा 3 विद्यापीठांमध्ये आपण हे प्रामुख्याने सर्वेक्षण करणार आहोत. त्याचबरोबर या सर्वेक्षण अभियानासाठी आपण काही आपल्या विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्त्यांना यासाठी प्रशिक्षण देखील दिले आहे, ज्यामध्ये 350 पेक्षा जास्त आपण यामध्ये कार्यकर्ते सर्वेक्षणाचा भाग म्हणून कार्य करतील, ज्यामध्ये 101 तालुक्यांपर्यंत हे विद्यार्थी कार्यकर्ते जाऊन या 6 घटकांचा सर्वेक्षण करणार आहेत, ज्यामध्ये 5 मार्च ते 15 मार्च या 10 दिवसांच्या कालावधीमध्ये हे सर्वेक्षण अभियान आपण अनुपस्थिती विषयाला घेऊन राबवत आहोत. यानंतर जेव्हा हे सर्वेक्षण अभियान संपेल 15 मार्च नंतर आपण त्याचं एक बायफर्गेशन करून त्याचा एक स्टॅटिस्टिकली आपण ड्राफ्ट तयार करणार आहोत, की जो की ड्राफ्ट संपूर्ण आपण उच्च शिक्षण मंत्री असतील त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांना हा सादर करून ते अनुपस्थिती हे जे आपल्या सध्या समाजाला लागलेलं जे एक विळखा आहे, एक संकट आहे, तर ते कसं टाळता येईल या संदर्भात आपण ती त्याबद्दल उपाययोजना करून त्या ड्राफ्टच्या माध्यमातून आणि या सर्वेक्षणाच्या माध्यमातून करणार आहोत. त्याचबरोबर हे जे सर्वेक्षण आपण संस्थाचालक प्राचार्यांना सुद्धा आपण त्यांचे काही मत घेतोय, त्यांना काही उपाययोजना सुचवण्यासाठी सुद्धा या सर्वेक्षणामध्ये त्यांना भाग करून घेण्यासाठी आपण प्रयत्न करतो. असं एक पूर्ण सर्वेक्षण चालू आहे.
ही अनुपस्थिती कशामुळं जाणवली तुम्हाला, याच्या मागचं कारण काय?
विद्यार्थी परिषदेची धर्माबाद येथे, नांदेड येथील धर्माबाद येथे आपली एक प्रदेश कार्यकारिणीची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये चर्चा अशी झाली की महाविद्यालय स्तरावर विद्यार्थ्यांची जी अनुपस्थिती त्याला काही एक कारण नाही आहे, तर विविध कारणांमुळे ही अनुपस्थिती वाढते. त्यामध्ये काही विद्यार्थी आपल्या कोर्सला सोडून दुसरे काही कोर्स जे की त्यांना जॉब प्रोव्हाइड करू शकतात अशा कोर्स करतायत, त्यामुळे ते महाविद्यालयात येत नाहीयेत. काही विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत, अभ्यासिका येथे जाऊन अभ्यास करतायत, त्यामुळे ते महाविद्यालय कॅम्पसमध्ये नाहीयेत. त्याचबरोबर काही विद्यार्थी हे काही आर्थिक अडचणीमुळे परिवाराला आपल्याला सपोर्ट करण्यासाठी काही ठिकाणी जॉब करतायत, काही छोट्याफार प्रमाणात व्यवसाय करतायत. अशा या सर्वांमुळे महाविद्यालयातील अनुपस्थिती वाढत जाते.
आर्थिक याच्यामध्ये किती प्रमाणात विद्यार्थी असे तुम्हाला जाणवलं आहे?
सध्या हे जे आपण सर्वेक्षण करतोय त्यामध्ये आर्थिक हा घटक किती मोठ्या प्रमाणावर आहे हे आपल्याला ह्या सर्वेक्षणातून लक्षात येईल. म्हणजे एंड ऑफ the सर्वे आपल्याला ह्यातून पूर्ण जे स्टॅटिस्टिकली आपण डाटा काढतोय की त्यामधून आपल्याला कोणते कारण किती पर्सेंटमध्ये आपल्याला परिणाम करते अनुपस्थितीवर, या विषयावर हे सर्व समजून येईल.
आजची शिक्षणाची स्थिती पाहिली तर शिक्षणात खूप मोठी दरी आहे. गरीब विद्यार्थी, बरेचसे विद्यार्थी फी भरू शकत नाहीत, काही उच्च शिक्षण घेऊ शकत नाहीत आणि जो उच्चवर्णीय आहे, म्हणजे वडील सर्व्हिसला आहेत किंवा बिझनेस आहे, तर ते इंजिनियर वगैरे डॉक्टर असे होतात. असे बरेचसे विद्यार्थी, हुशार विद्यार्थी असूनसुद्धा ते पाठीमागं पडतात. तर त्या संदर्भात आपण काही बोलतो?
ते आत्ता आपण खरं म्हणजे याच्यामध्ये आपण मागच्या अनेक दिवसापासून असा प्रयत्न करतोय की जे असे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठीच्या विविध योजना आहेत. म्हणजे आता विद्यार्थी परिषदेनं मागच्या अनेक वर्षापासून आमच्या प्रदेश अभ्यास वर्गामध्ये, प्रदेश कार्यकारिणीच्या बैठकांमध्ये किती प्रकारच्या शिष्यवृत्ती आहेत याचं एक संकलन केलं, त्याची एक समिती प्रांताची बनवली. तर एखाद्या विद्यार्थ्याला जो आर्ट्स कॉमर्सचं शिक्षण घेणार आहे त्या विद्यार्थ्याला आपलं पुरेसं शिक्षण व्यवस्थित पूर्ण करता येईल एवढे पैसे त्याला मिळू शकतात. वेगवेगळ्या योजना, आता बांधकाम कामगारांच्या मुलासाठीच्या योजना आहेत, शाहू महाराज योजना आहे, केंद्र सरकारच्या काही वेगळ्या योजना आहेत. अशा वेगळ्या योजनातून पैसे विद्यार्थ्याला मिळू शकतात, पण अडचण अशी आहे की ते वेळेत मिळत नाही. ते वेळेत न मिळत असल्यामुळं विद्यार्थी परिषदेने वेळोवेळी त्यावेळेस आंदोलनं केलेली आहे आणि ते पैसे त्याला लवकरात लवकर मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. गुणवत्त्याचं आता स्पर्धा आहे खरं म्हणजे. आता याच्यामध्ये आर्थिक कारण तर आहेच, परंतु सोबत गुणवत्ता पण असणं आवश्यक आहे. म्हणजे कॉलेजेस शुल्क निर्धारण समितीचा निर्णय विद्यार्थी परिषदेनं करायला लावला आहे. विद्यार्थ्यांना तपासलेल्या उत्तरपत्रिकेची छायांकित प्रत मिळाली पाहिजे हे आंदोलन विद्यार्थी परिषदेने केलेलं आहे. अशा सगळ्या आंदोलनाचा भाग हे विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी, आर्थिकदृष्ट्या त्याला शिष्यवृत्तीमधून त्याला अधिकाधिक कसं शिक्षण देता येईल आणि ते वेळेवर कसं मिळेल याचा प्रयत्न परिषद करते.